मित्रांनो, एकोणीस तारखेपासून परतीचा प्रवास महाराष्ट्रातून सुरुवात करतोय. पहिला टप्पा जोरदार आहे, त्यामध्ये वीस आणि एकवीस तारीख चांगली पावसाची नेमली जाते. त्यामध्ये सांगली सोलापूरमध्ये एकवीस बावीसला तो सुरुवात करेल, पण पूर्व विदर्भातल्या आणि दक्षिण सॉरी उत्तर महाराष्ट्रातल्या भागांना तो लवकरच सुरुवात करणार आहे. मेघगर्जना, मुसळधार पाऊस अशी त्याची ख्याती आहे आणि बऱ्याच ठिकाणी विजांचा धोका देखील संभवतो. त्यामध्ये एक नंबरला वाशिम, यवतमाळ, हिंगोली परिसर दिसतो आहे. गडचिरोली, चंद्रपूर नेहमीप्रमाणेच राहणार आहे, तसाच मुसळधार तसाच जोर या परतीच्या पावसामध्ये आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर खानदेशपासून सुरुवात केली तर खानदेशालाही वीस एकवीसला तो सुरुवात करेल आणि चक्क पंचवीस चोवीसपर्यंत हा देखील राहू शकतो आणि त्यानंतर एक गोल्डन चान्सही मिळण्याचे चा संकेत आहेत, पण तो गोल्डन चान्स सगळीकडे नाही, त्या बाबतीकडे देखील आपण बोललेलो आहेत, बोलतही राहणार आहेत. आता मॉडेलनुसार चित्रीकरण कसं आहे हे देखील पाहायचं असेल तर आपल्या T H F S weather लाईव्हला काही वेळातच मी एक लाईव्ह घेणार आहे, त्यानंतर तुम्ही पाहू शकता. आणि लाईव्हसाठी त्या चॅनलला तुम्हाला कमेंट जर करायचे असेल, रिप्लाय पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुमची कमेंट मला हायलाईटमध्ये दिसते आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. आणि हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर सगळ्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील, ज्याची कमेंट मी तुम्हाला ऑलरेडी घ्यायचे दिलेले असतील उत्तर, ते कमेंट करू नका, पण जे प्रश्न घेतले नाहीत ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते मला उत्तरं कमेंट करत चला, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. जय शिवराय, धन्यवाद.